शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत तिच्या शिक्षकाने केले गैरप्रकार, विनयभंग. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत. अचलपूर तालुक्यातील माणुसकीला काळीमा फासणारी घटना अचलपूर तालुक्यामध्ये घडली आहे. पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण आहे. महाराष्ट्र सरकारने महिला व मुलींकरता, विद्यार्थिनींकरता सुरक्षेच्या दृष्टीने अनेक उपाययोजना केल्या आहेत, तरीसुद्धा महिलांवर, विद्यार्थिनींवर अत्याचार हे दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. असाच एक प्रकार अचलपूर तालुक्यातील एका शाळेमध्ये घडला आहे. तालुक्यातील एका शिक्षकाने विद्यार्थिनीसोबतच अश्लील कृत्य केल्याचा आरोप सदर शिक्षकावर करण्यात आला आहे व सदर शिक्षकावर गुन्हा दाखल झाला आहे. सविस्तर वृत्त असे की अचलपूर तालुक्यातील हरम येथील खाजगी संस्थेमधील वैराळे नामक शिक्षकाने आपल्याच विद्यार्थिनीसोबत अश्लील कृत्य केले असा आरोप शिक्षकावर ठेवण्यात आला आहे. मुलीला बंद खोलीत नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप त्या शिक्षकावर ठेवण्यात आला आहे. अत्याचार करण्याचे हे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. याबाबत घरी माहिती होताच मुलीच्या आईने सलमानपुरा पोलीस स्टेशनला धाव घेत तक्रार दाखल केली. त्यावर समराजपुरा पोलीस स्टेशनने 374 पोस्को विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात अनेकांच्या मते हे काहीतरी राजकीय षडयंत्र आहे, तर कुठेतरी मोठ्या प्रमाणात सनसनीचं वातावरण सध्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आमचे प्रतिनिधी रुपेश फरकुंडे यांनी घेतला आहे सविस्तर आढावा.
महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेवर अनेक उपाययोजना महाराष्ट्र शासन करीत आहे आणि परंतु महिलांवर अत्याचारांची घटना ही महाराष्ट्रातच घडतच चाललेली आहे आणि शाळेतील विद्यार्थिनीवर ज्या घटना घडून राहिल्या, अमानुष ज्या विद्यार्थिनीवर मोठमोठे विनयभंग ते बलात्कार या घटना घडत चाललेल्या आहेत आणि यावर अजूनही कुठेही आळा बसत नाही दिसता आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच अचलपूर तालुक्यातील हरम जनता हायस्कूलमध्ये एक अशीच घटना घडून आलेली आहे. नमस्कार, मी रुपेश फरकुंडे आपला सर्वांचा सहारा न्यूजमध्ये स्वागत करतो. अचलपूर तालुक्यातील जनता हायस्कूल या हायस्कूलातील एका शिक्षकाने एका नवव्या वर्गाच्या विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केले आणि सदर मुलगी ही अचलपूर तालुक्यातील भिलोना येथील रहिवासी आहे आणि ती शाळा शिकण्यासाठी जनता हायस्कूल हरम या शाळेमध्ये येत असते आणि येत असताना जवळपास हरम येथील शिक्षक वैराळे यांनी त्या मुलीवर बंद खोलीत एक अमानुष कृत्य केला आणि ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना इथे घडून आली. त्यानुसार सदर मुलींनी ही बाब आपल्या घरी सांगितली आणि नुकतेच अचलपूर सरमासपुरा पोलीस स्टेशनला त्या संदर्भात तक्रार दाखल केली आणि त्यावरून हरम येथील शिक्षक वैराळे यांच्यावर विविध प्रकारे गुन्हे दाखल केली आणि त्याला अटक केली. आता मात्र नेमकं प्रकार काय आहे याची सविस्तर तपास अचलपूर पोलीस स्टेशन करीत आहे आणि शिक्षकांशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की शाळेचा राजकीय स्टंट आहे आणि राजकीय विरोध असल्या कारणाने ही घटना घडून आली. मात्र याच जनता हायस्कूलच्या शिंदी येथील शाळेतील एका शिक्षकाने दोन वेळा या प्रकार केलेला होता आणि मागील वर्षी संदीप पाचपोर यांनी असाच एक प्रकार केलेला होता आणि तेथील ग्रामस्थांनी एक रुद्र रूप धारण करून सदर शिक्षकाला बंद खोलीत कोंडले आणि परतवाडा पोलीस पथरोड पोलीस स्टेशनला तिथं पाचारण केले आणि सदर घटनेवर पथरोड पोलीस स्टेशननी संदीप पाचपोर याच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली. मात्र त्यानंतर एक वर्षानंतर जनता हायस्कूलच्या एका शिक्षकाने, हरम येथील एका शिक्षकाने असाच एक प्रकार केला आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही घडून आली. आता पालकांनी आपले विद्यार्थी जेव्हा शाळेत पाठवतो तर आता आपण जर शिक्षक हा आपण गुरु मानतो आणि शिक्षकांच्या भरोशावर आपण विद्यार्थ्यांना पाठवतो, असे जर शिक्षक या प्रकारे वागत असेल आणि अशा जर आपल्या ज्या मुली आहेत त्या मुली जर शाळेमध्ये सुरक्षित नसेल तर आपण नेमकं करावं काय, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि ही घटना आता अचलपूर तालुक्यातील हरम येथे घडून आलेली आहे आणि सदर शिक्षकाला सरमासपुरा पोलीस स्टेशननी अटक केलेली आहे आणि विविध कलमांप्रमाणे त्याच्यावर 376, पोस्को आणि अनेक कलमा त्याच्यावर दाखल केली आणि अटक केलेली आहे. बघूया Sahara Samacharचा आढावा. निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.